सगळ्यांना तुम्हाला ना एक छान अशी गुड न्यूज देणार आहे. ज्या दिवसांची आम्ही खूप दिवस वाट पाहत होतो ती उत्सुकता आता संपलेली आहे आणि तुमच्यासोबत शेअरही करणार आहे. हाय, मी Rupali, welcome back to my channel. तर आज आहे संडे आणि संडे म्हटलं की आठवड्याभराची राहिली चाललेली जी कामं असतात तर ती या दिवशी मी कंप्लीट करत असते. काल सॅटर्डे होता पण पूर्ण दिवस मी बाहेर होते, त्यामुळे ही कामं सगळी स्किप झाली आणि फायनली आज ही सगळी कामं जी आहेत ना तर ती मी करायला घेतलेली आहेत. तर सकाळी सकाळी इथे ना म्हटलं चला सगळं कॅनमध्ये तेल जे आहे ते ओतून घ्यावं, कारण खूप दिवस या पिशव्या बाहेरच होत्या आणि मला लोलोवरती अजिबात विश्वास नाही, कारण कधी काय त्याच्या मनात येईल आणि एखादा पेन्सिल किंवा एखादी टोकेरी वस्तू या पिशव्यांना तो लावेल आणि फोडून टाकेल. त्यामुळे म्हटलं चला आज पहिलं दिवसभराचं जे काम आहे ते हे पहिलं कंप्लीट करूया आणि त्यानंतर मग इतर कामं, नाश्ताही बनवायचा आहे मला. आणि आज दिवसभरात नॉनस्टॉप कामं केलेली आहेत, पण ती कंप्लीट झालीत की नाही हे तुमच्यासोबत शेअर करेनच मी आणि ती झालीत की नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला हे व्लॉग कंप्लीट पाहावं लागेल. आपल्या चॅनलवरती डेली व्लॉग्स मी अपलोड करत असते, आठवड्यातून 3 दिवस लाँग व्हिडिओ आणि डेली एक शॉर्ट व्हिडिओ. त्याचबरोबर ना आपल्याला 365 डेचा जो चॅलेंज घेतला तोही कंप्लीट करायचा आहे, चॅनल मोनिटायझेशन करायचं आहे आणि आपले सबस्क्रायबर जे आहेत ते सुद्धा वाढवायचे आहेत. चला आता तुम्हाला एक गुड न्यूज सांगून टाकते, ती म्हणजे आमच्या घरामध्ये एक छोटासा बेबी येणार होता. लास्ट एक 1.5-2 महिन्यापूर्वी मी तुमच्यासोबत बेबी शॉवरचा व्लॉग शेअर केला होता. माझ्या जाऊबाईचं म्हणजे सुप्रियाचं बेबी शॉवर होतं आणि त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता. तर तिचा 9th month म्हणजे जवळजवळ कंप्लीट होत आलेला होता आणि काल अचानक आम्हाला असं न्यूज मिळाली की तिला लेबर पेन जो आहे तो चालू झाला आणि तिला हॉस्पिटलला ॲडमिट केलं. सो काल आमच्या घरात एक छोटासा बेबी आलेला आहे आणि आम्हाला सगळ्यांनाच अपेक्षा होती की घरामध्ये एकतरी मुलगी असावी, पण मुलगी न होता मुलगा झालेला आहे. असो, तर अजून एक मेंबर जो होता ना आमच्या या 3 जणांच्या गँगमध्ये ॲड झालेला आहे. जसं की मलाही 2 मुलगी आहेत आणि दिनांनाही दुसरा मुलगा झाला. सो त्यामुळे चौघांची जी गँग आहे ना तर ती कंप्लीट झालेली आहे आणि आमची फॅमिली जी आहे तीसुद्धा कंप्लीट झालेली आहे. पण एक वाटत होतं की या पिढीमध्ये तरी ॲटलिस्ट मुलगी यावी, कारण मलाही सख्खी नणंद नाही आहे आणि या पिढीमध्येही मुलगी नाही आहे. असं वाटलं की चला एक या पिढीत मुलगी आली तर आपली फॅमिली कंप्लीट होईल. पण असो, आणि मला असं वाटतं ना की जरी आता आमच्या या पिढीत 2 पिढीत मुलगी नसली तरीसुद्धा येणाऱ्या पिढीमध्ये ना 4-4 मुली येणार आहेत. त्या कशा तर तुम्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा जर तुम्हाला कळलं असेल तर.
तर आता इथे मी जे नाश्ता वगैरे होता तर तो करून घेतला, बाजारातही जाऊन आली. आणि आज मला ना काही करून हे काही कुर्ते होते, टॉप होते, ते अल्टर करायचे होते आणि म्हटलं आज काही करून हे मशीन जे आहे ना ते वापरात काढायचे आहे. आणि नेहमी काय होतं ना, मशीनवर बसायची इच्छा होते, पण ही सुई जी आहे ना ती तुटलेली आहे. म्हणजे लोलो या मशीनवरती काही ना काही चाळे करत असतो आणि सुई जो आहे ती तोडत असतो. त्यामुळे म्हटलं चला सुई जेव्हा घालायची असते ना तेव्हा खूप जास्त कंटाळा येतो. त्यामुळे म्हटलं चला स्वयंपाकाला सुरुवात करण्याच्या आधी पटकन सुई जी आहे ती चेंज करून घेते. म्हणजे स्वयंपाक झाला ना की थोडं रेस्ट करून मग हे कुर्ते जे आहेत ते ऑल्टर करून घेते असं मी ठरवलं. आणि मग हे जे आहे ते सुई मी लावून घेतली इथे. त्यानंतर इथे थोडी जेवण वगैरे आमचं झालं आणि थोडीफार बाकीची कामं होती, काही डबे फिल करायचे होते. तर तूप बरेच दिवस झाले होते आणून ठेवलं होतं, तर ते तूपही मला फिल करायचं होतं, ते सुद्धा फिल करून घेतलं. आणि तूप जे स्टोअर करण्यासाठी ना मी अशा प्रकारे स्टीलचा डब्बा जो आहे तोच वापरत असते. आणि मला थोडेफार ना पिठं जे आहेत ते चाळून घ्यायचे आहेत, कारण दळण आणून ठेवलं होतं गव्हाचं, त्याच्याबरोबर इतर तांदळाचं वगैरे. तर म्हटलं आज सगळी पिठं जी आहेत ती चाळून घेऊया, म्हणजे कसं होईल ना डेलीच्या रुटीनमध्ये ना एक काम सोपं होऊन जातं, म्हणजे आपला थोडासा वेळ का असेना ना वाचतो. तर आपल्या आयुष्यातसुद्धा असंच असतं ना की बऱ्याच गोष्टी आपण अशा जर आधीच ठरवून केल्या तर आपला बराचसा वेळ वाचतो आणि आपली कामं जी आहेत ती सोपी होत असतात. तर खरं सांगू ना तर खूप आनंद होतो आहे बाळा येण्याचा. म्हणजे असं वाटतं ना की सतत तिथे बसूनच राहावं बाळाजवळ, पण पॉसिबल नाही आहे, कारण लांब आहे हॉस्पिटल, त्यामुळे आज काही जाता येणार नाही. पण बघू उद्या शाळेमध्ये मुलं स्कूलला गेल्यानंतर जर पॉसिबल झालं तर मी नक्की जाऊन येणार आहे. आणि खरंच खूप छान फिलिंग असते बरं बाळ येण्याची, तिच्यासाठीही खूप छान फिलिंग आहे, आमच्यासाठीही आहे. आणि आमची फायनली जी फॅमिली जी आहे तीसुद्धा कंप्लीट झाली आहे, त्यामुळे अजून एक फिलिंग आहे. या वेळेला ना खरंच आईंची आठवण खूप आली. असं वाटत होतं आई असत्या तर किती आनंद झाला असता त्यांनाही, कारण प्रज्ञय जेव्हा लहान होता ना तेव्हा त्यांनाही असं वाटायचं की सेकंड बेबी जो आहे तो मला व्हावा, पण त्या असताना ते काही शक्य झालं नाही. पण त्या गेल्यानंतर ना जो आहे तो लोलो झाला होता आणि त्याचमुळे मला असं वाटलं की जर त्या आज असत्या तर खूप खुश झाल्या असत्या. असो, आपल्या हातात काही सगळ्याच गोष्टी नसतात म्हणा. तर इथे काही भाज्या पण मी आज आणल्या होत्या आणि मला ना ह्या ओल्या शेंगा भेटल्या होत्या आणि मला हे खरंच खूप आवडतात. म्हणजे एक वेळ असं होतं ना की शेंगदाणे खाल्ले की मला ॲलर्जी व्हायची, म्हणजे मी अजिबात शेंगदाणे खायची नाही. आणि एक वेळ आता आहे की मला फार आवडतात, म्हणजे जेवणातसुद्धा मी शेंगदाणे बऱ्या प्रकारे खात असते आणि असंसुद्धा खाते. तर आता ह्याला ना माती थोडी जास्त होती, तर म्हटलं थोडं वॉश करून थोडंसं सुकल्यानंतरच मग फ्रीजमध्ये ठेवूया, म्हणजे मला उद्या खावंसं वाटलं तर पटकन मग बॉईल करेन मी. आणि हे सगळं काय चाललं आहे बरं सांगू तुम्हाला, कारण मला जंक फूड जे आहे ना ते कमी करायचं आहे. जितकं शक्य होईल ना तितकं हेल्दी फूड खायचं आहे. म्हणजे असं होतं ना की आपल्याला दोन जेवणाच्या मध्ये भूक लागली की पटकन जंक फूड, म्हणजे तसं पिझ्झा बर्गर वगैरे नाही, पण असं काही नाही काही आपण चटरपटर खातो किंवा सँडविच वगैरे किंवा मग असं बिस्किट्स वगैरे हे सगळं खाल्लं जातं. तर ते सुद्धा आपल्या हेल्थसाठी चांगलं नसतं, हे सगळ्यांनाच माहिती आहे, कारण त्यात मैदा असतो. त्यामुळे ना हे सगळं माझं असतं की काही नाही काही असं फळं वगैरे काय आवडीची असली की मग ते मधल्या वेळेत खाता येतात, त्यासाठी हे मी घेऊन आली होती. तर आता हा ड्रॉवर मला जो होता ना तो क्लीन करायचा होता. खूप दिवस याच्यावरची धूळ मला दिसत होती, मी वरच्यावर पुसतही होती, पण ते काय स्वच्छ निघत नव्हतं, कारण ह्याला ना वॉश केल्याशिवाय ह्याची धूळ जी आहे ती स्वच्छ होत नाही. आणि त्यासाठीच मग म्हटलं आता ह्याला काढून घेते आज आणि मस्त वॉश करून घेते आणि मग सुकल्यानंतर जे काही सामान यातलं आहे ते पुन्हा भरून ठेवीन. आता यातलं सामान पण मला जे आहे ते ना क्लीन करून घ्यायचं आहे. तर इथे घासायला घेतलं, मग लक्षात आलं की इथे आता धुता येणार नाही, तर थोडंफार घासून घेऊया आणि मग बाथरूममध्ये जाऊन त्याला मी वॉश करेन आणि मग सुकवून ह्याला जे पूर्ण ड्रॉवर आहे ना ते अरेंजसुद्धा करेन. तर आज खूप सारी कामं ठरवली होती आणि ती कंप्लीटही झाली होती, कारण मनाशी एक निश्चय ठेवला होता की जे आता ठरवलं ना ते करूनच शांत बसायचं, मागे पडायचं नाही आणि कंप्लीट करून एक मनाला जे सॅटिस्फॅक्शन असतं ना तेही आपल्याला मिळत असतं. आणि उद्या मंडे आहे, त्यामुळे मुलांचं स्कूल रेग्युलर चालू होईल आणि त्याच्यामुळेच ना मग हे पॉसिबल होत नाही. आणि आता बाळाची पाचवीसुद्धा येईल, मग त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही बिझी होऊ. त्याच्यामुळे मग म्हटलं चला आपण जेवढी होतील तेवढी कामं ना वेळ मिळेल तसं अरेंज करून घेऊया. आता खूप दिवस झाले प्रज्ञाला स्कूललासुद्धा सुट्टी होती आणि उद्या मंडेला म्हणजे जवळजवळ 4-5 दिवसाने तो स्कूललाही जाणार होता. त्यामुळे माझीही ना 2-4 दिवसामध्ये थोडीशी आरामाची कामं चालली होती, म्हणजे टिफिन वगैरे नसायचा, जेवणही थोडं लेट झालं तरी चालायचं. पण आता उद्यापासून पुन्हा रुटीन जे आहे ना ते बॅक टू रुटीनमध्ये मी येणार आहे, रुटीन जे आहे ते चालू होणार आहे आणि त्यामुळेच म्हटलं चला आज ही जी कामं जी आहेत ती कंप्लीट करून घेते. तर आता या वेळेला ना मला एक नॅप घ्यावासा वाटत होता अर्धा पाऊण तासाचा, पण म्हटलं नको, आता जर आपण बसलो आणि थोडं जरी नॅप घेतला तर मग बाकीच्या कामं करायला ना खूपच आळस येईल आणि मग ही कामं रात्रीपर्यंत पेंडिंग राहतील. आणि आता जसं मी चॅलेंज घेतला 365 डेजचा तुमच्यासोबत dailyvlog शेअर करायचा, त्याच्यामुळे ना म्हटलं चला एडिटिंगलासुद्धा वेळ मिळेल तर लवकर हे सगळं आवरून घेऊया. आणि मला ना खरंच एक गोष्टीचं ना म्हणजे हे वाटतं की खरंच आपल्याला या गोष्टीची खरंच गरज आहे का? म्हणजे बघा आता मला ना काही कपडे जे आहेत म्हणजे यांचे कामावरचे कपडे म्हणा, मुलांचे स्कूलचे युनिफॉर्म, आपले नवीन ड्रेस जे असतात ते किंवा वर्कवाले कपडे, तर ते सगळे मला ना अशा हातानेच धुवावे लागतात आणि या गोष्टीचा मला खरंच खूप कंटाळा येतो. आणि मग माझ्या मनात प्रश्न येतो, खरंच या गोष्टीचा खरंच काय उपयोग आहे का, याची काय गरज आहे वॉशिंग मशीनची? पण कधी कधी असं वाटतं की घाई गडबडीच्या वेळेत या खरंच गोष्टीचा उपयोगही ठरतो आपल्याला कधी कधी.
तर असो, आजचा व्लॉग जो आहे तो इथेच एंड करते. अपेक्षा करते तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. माझे व्लॉग्स आवडतात की नाही मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुमची प्रतिक्रिया जी आहे ती माझ्यासाठी खूप व्हॅल्युएबल आहे.